राष्ट्रवादी काँग्रेसचे नागपूर जिल्ह्यातील नेते, जनतेशी थेट जुळणारे आणि जनतेच्या संपर्कात नेहमी राहणारे असे मोठ्या चर्चेत असणारे माजी आमदार Prakash Gajbhiye साहेब आपल्यासोबत आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. साहेब, आज तुमच्या वाढदिवसाच्या मोठ्या संख्येने लोकांनी तुमचे भेटी घेतलेल्या आहे आणि देशमुख साहेबांचे देखील आपण आशीर्वाद घेतलेला आहे. काय सांगणार?
निश्चितच प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा वाढदिवस येतच असतो आणि आपल्या आपल्या परीने तो लोक साजरा करत असतात. आम्ही लोकांच्या समवेत त्या ठिकाणी वाढदिवस साजरा करतो आहे. आता या 4 वाजता मी लिटरसी थीम पार्कमध्ये झाडू मारून झाडू घेऊन पूर्ण लिटरसी थीम पार्क स्वच्छ करणार आहे. म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने जे गरिबांची मुलं आहेत ते गरिबांची मुलं शिकायला पाहिजे, त्यांच्या मनामध्ये शिक्षणाचं जे बीज आहे ते पेरण्याकरता आपण तिथं गेलं पाहिजे, म्हणून मी तो लिटरसी थीम पार्क स्वच्छ करणार आहे. तर त्याचा मला मनस्वी आनंद आहे आणि आपण लोकांसमोर राहून लोकांसोबत त्या ठिकाणी त्यांच्या म्हणजे सुखदुःखात जाऊन हा वाढदिवस साजरा करणे याच्यात मला धन्यता वाटते. आणि तसंही आता मी रामटेक क्षेत्रामध्ये सुद्धा आज अनेक लोकांच्या भेटीगाठी घेणार आहे.
नागपूर शहरात तुमच्या नावाची एक अशी चर्चा आहे की एकदम सामान्यसारखे राहणारे एक जनतेसोबत थेट संपर्क, कसा वाटतंय तुम्हाला? म्हणजे तुम्ही एक सामान्य बनून एक लोकांच्या मनामध्ये दिवसभर फिरत असता.
उभं आयुष्य आपण बघतो की आपण जनतेसाठी आहो आणि जनता आपल्यावर एवढं निस्सीम प्रेम करते, तर निश्चितच आपण सुद्धा त्यांच्याशी प्रेम करत राहिलं पाहिजे. आणि ते नकली प्रेम नसावं, असली प्रेम असावं. त्यांच्या म्हणजे अडीअडचणी समजून घेऊन त्या अडीअडचणीचा कायापालट करणे, त्याला न्याय देणे खऱ्या अर्थाने हाच कराचा एक जीवनाचा अर्थ आहे. तुम्ही जिवंत कोणी जगते, पण जीवन तुम्ही कसे जगलात आणि तुमच्या जगण्यामुळे किती लोकांना समाधान झालं हे गमक आहे जीवनाचं. आणि मग आपण तसंच जर राहिलो तर लोकं तुमच्यावरती प्रेम करतात. एवढे वर्ष माझ्यावरती लोकांनी प्रेम केलेलं आहे, म्हणून या निमित्ताने मी माझ्या मतदारसंघातल्या लोकांना शुभेच्छा देईल, त्यांचे आभार मानेल.